मन मंदिरा गजर भक्तीचा.
भूती देव म्हणून भेटतो या जना, नाही हे भावना नर नारी. महाराज या भूतमात्रामध्ये देव आहे म्हणूनच भेटतो, पण लोकांची भावना बसत नाही, पटत नाही लोकाला. अहो तुकाराम महाराज सारखे सांगतात, किती महाराज शिकविले काही न चलते तया, बोलिले वाया बोल जाते. किती लोकाला समजून सांगा, पटत नाही, विश्वास बस आणि सांगणारालाच वेड्यात काढते तो. आता किती विनोद सांगू. दत्तूशेठ तुमच्या भागाला ते पाणी पकाली होत्या का? पकाली पूर्वी नदीच्या कडेने ते चमड्याची पकाल कोळ्या रेड्याच्या पाठीवर टाकायची आणि गावगाव पाणी फिरवायचं. मग एक रेडा त्याच्या पाठीवर पकायला सगळी गावात पाणी फिरत होता. आणि ते महादेवाला सोडलेला बैल असतो ना, त्याला आपल्याकडे कठाळ्या म्हणतात, इकडे जाण्या म्हणतात, कुठं नंदी म्हणतात, कुठं पौळ म्हणतात, कुठं वळू म्हणतात. त्या कठाळ्यानं बघितलं त्याच्याकडे, त्याला म्हणला काय मूर्ख आहे सर, किती वजं वागवितो तुम्हाला अख्खा दिवसभर. तो म्हणला दी सोडून बघ, काम नाही धंदा नाही काय नाही, कुणाच्या जेवारीत जातो, कणसाशिवाय खात नाही, मोकळ्याला मोकळा, हे दी सोडून. त्याला शेवटी शिकविले काही न चलते, त्याला पटलं तर नाहीत, पण शेवटी म्हणतो बेटा बैल ते बैलच राहिला तू. तो म्हणला कसं काय? म्हणला शहाण्या वजं किती का असाना पण गार किती लागत आहे म्हणला. काय सांगा असल्याला विठायला विठायला अरे शिकून जर फरकच पडत नाही लोकांना. अहो बाबा या भूतरवातामध्ये देव आहे म्हणून भेटतो, पण तुमचा विश्वास बसत नाही. ठीक आहे, आमच्यावर तुमचा विश्वास नसेल, निदान शास्त्र काय सांगते हे तरी बघा ना. श्रुतीचे का नेघा फळ, श्रुतीचे का नेघा, श्रुतीचे का नेघा फळ, श्रुतीचे का नेघा फळ, श्रुतीचे का नेघा फळ, श्रुतीचे का नेघा फळ, सार मूळ जाणोनी, सार मूळ जाणोनी, आ आ विश्वभरा शरणागत, विश्वभरा शरण.
हो, जो विश्वाचं भरण पोषण भगवान परमात्मा त्याची शरणागती करा. भूतमात्रामध्ये देव आहे म्हणून भेटतो, पण आमच्यावर भावना नाही ना. निदान शास्त्र काय सांगतं बघा, श्रुतीचे एका निघा फळ सार मूळ जाणोनी. श्रुती माता काय म्हणते, सार काय असार काय? ऐका सज्जन अहो मायबापा, हे जगतच सार असार मिश्रित आहे. या उपाधी माझे गुप्त चैतन्याचे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकार येते. हे जगतच सार आसार मिश्रित आहे. तुम्ही आसार जगत म्हणून जर याचा त्याग कराल, सार भगवान जातो. अंगीकार कराल आसार जगत, त्याचं दुःख भोगावं लागतं. याची निवड आपल्याला करायची. सांगतात सार आसार. अहो एखादा जर उदाहरण देतात कसं सार आसार, राजहंस पक्षीच्या पुढं दूध आणि पाणी मिसळून ठेवल्यानंतर तो सार दूध पिऊन टाकतो, आसार पाण्याचा त्याग करतो. आमच्या माता भगिनी दही दधिमंथन करत असताना सार लोणी बाजूला काढतात आणि आसार ताखी बाजूला काढतात. शेतकरी खळ्यामध्ये धान्य उपणीत असताना सार धान्य खळ्यात पडतं आणि आसार भुसकट उडून जातं. सोनाराकडं सोनं घेऊन गेल्यानंतर शुद्ध सोनं बाजूला काढतो, त्या बटे बाज असेल तर बाजूला काढतो. तैसे विचारिता निरसले सहज प्रपंच सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी अशी कैसे दृष्टांत सांगितले तैसे. सार दूध आहे, आसार पाणी आहे, सार लोणी आहे, आसार ताक आहे, सार धान्य, आसार भुसकट. आता इथं सगळे महाराज लोकच आहेत ऐकणारे आणि नेहमी चिंतन ऐकणारे लोक आहेत. एवढं सांगितल्यावर कुणाला पटणार नाही. आता उगं गणित म्हणून तुम तो कळावं म्हणून तुम्हाला सांगतो. आता सार देवाचं नाव आहे, आसार संसार आहे, हे सांगितलं. जाऊ दे, तुम्हाला उदाहरण सांगतो. अहो भुईमुंगाच्या शेंगा टरफलं कसं आहे? आसार. आणि शेंगादाणे ठीक आहे. खारीक टरफलं कसं आहे? बी कशी आहे? ठीक आहे. आंबा कातडं कसं आहे? आंब्याचं कातडं कसं आहे? आसार. कोई रस वा. पेढा टरकलं कसं आहे? पेड्याला टरकल नसतं ना. <laughs> विठायला विठायला हो बरं जाऊ द्या. मग आता तसं देवाचं नाव कसं आहे? सार. आणि संसार बबनराव, संसार कसा आहे?
असार
आसार.
फलकट तो संसार होते सार भगवंत, होते सार भगवंत, होते सार भगवंत, होते सार भगवंत, होते सार भगवंत.
फलकट तो संसार येते सार भगवंत. देवाचं नाव सार आहे, संसार आसार आहे. मग आता सोडणार ना उद्यापासून सगळे.
नका सोडू, कळालं तरी फायदा आहे. ऐका, सार कळालं तरी फायदा आहे आणि आसार कळालं. काही लोक म्हणतात आम्हाला सार कळत नाही, आसार कळत आहे का? कळतं आहे. कोणतंही एक कळू द्या. अहो आता पूर्वीच्या काळातली गोष्ट, खेड्यातली बाई, आपल्या शहरला राहणारी बाई, तिला खेड्यातलं काय वातावरण माहिती? टोले साहेब, तिला ते पहिलं तांदळाच्या बॅगा मिळायच्या ना शाळेतल्या मुलाला. मग त्या बाईला सांगितलं ह्या तांदळात गारगुटी झाल्यात, गारगुटी कळतात ना आपल्याकडे, पांढरे खडे. तिला गारगुटीच कळा ना. ती म्हण ते म्हणले ह्याच्यातले गारगुटी बाजूला काढा. ती म्हणली गारगुटी नाहीत माझ मला कळत. मग तांदूळ तांदूळ काढते, बरं तांदूळ काढ. <laughs> तांदूळ निघाले तर गारगुटी निघालेत ना. आता काय, आता मला तुम्ही सांगा, सार कळतंय ना तरी फायदा आहे ना, आसार कळालं तरी फायदा आहे. आता ज्याला सारही कळत नाही आणि आसार कळत नाही काय उपयोगाचं? अहो दीपक, आंब्यासारखं हिरवे राहिलं तर लोणचं होईल, पिकला तर रस होईल, पण इजाळक्या आंब्याचं काय होतंय? रसाच्या लायकीचे नाही आणि लोणच्याच्या नाही. तसे ज्याला सारं कळत नाही ना आसारं कळ, काय उपयोग आहे? लक्षात ठेवा मायबापो, सार आसाराचा विचार. आणि गंमतच अशी आहे, आम्हाला सार भगवान पटत नाही ना आसार संसार सुटत नाही. लटिक येते रुचे साच कोणाही न. किती उदाहरणं सांगता येतील. एक पंधरा वीस वर्षाचा काळ असेल बघा, त्या मुंबईला एका नटीची हत्या झाली होती. माडीहून उडी टाकली का ढकलून दिली होती, काय त्या नटीचं नाव आहे? दिव्या भारती. बरोबर आहे, दिव्या भारती. वीस वर्षाचा काळ आहे. बरं जाऊ द्या. रात्री उमेश महाराजांचा अभंग कोणता होता? इतकं वाईट आहे. <laughs> विठाला विठाला. अरे नाही नाही, वीस वर्षाची दिव्या भारती अजून ध्यानातली नाही आणि रातचा अभंग माहिती नाही म्हणलं किती दुर्दैव याचा मला सांगा. अरे सार पटत नाही ना आसार सुटत नाही. अहो किती सांगू तुम्हाला, खरंच आहे हो, वाईट वाटतं महाराज. आता काय सांगा लोकाला, खरं जाऊ द्या. पंढरपूरच्या वारीला मी गेलतो. आता पंढरपूरला मरणाची गर्दी पावसाळ्यामध्ये आणि भिकाऱ्याचा लय ताप असतो बघा. असं ते पंढरपूरला दर्शन करून काय कॉलेज कुमार असे बाहेर निघाले मंदिराच्या बाहेर पश्चिम द्वारात, आणि भिकारी बघा ते लय विचित्र असते तो, ते लंगडे पांगडे असले ते बोलतसुद्धा व्यवस्थित नाहीत. महाराज मी एकदा प्रदक्षिणा करीत होतो त्या पंढरपूरला, एक भिकारी म्हणतो माऊली आंधळ्याला रुपया, आंधळ्याला रुपया. जवळ गेल्या म्हणलं तुला तर दिसतंय एका डोळ्यानं, म्हणलं मग पन्नासच पैसे द्या. ही आटली विचित्र लेकरं, आता काय सांगा तुम्हाला. अहो लय अवघड आहे हो. अहो एका भिकाऱ्याने त्याच्या पाठीमागं बोर्ड लिहिला होता, दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत ताटात नोटा टाकणे, चिल्लर टाकूनही माझी झोपमोड होती. काय भिकारी तुम्हाला आता काय अवघड आहे तुम्हाला सांगू लय जो. आता हे पोरं निघाले, त्यांना प्रत्येकाच्या हातात एक रुपया ठूत गेले. ते म्हणले कुठले तर लाजा वाटायला पाहिजे, हजारो रुपयाचे कपडे अंगावर घालता आणि रुपया दान देता. ते कॉलेज कुमार म्हणले एक तर दिले ते दिले पैसे ना, आम्हालाच बोलणं खायची पाळी आली. ते पूर्ण घेऊन गेले. माझ्यासारखा एक शहाणा दर्शन करून बाजू निघाला बाहेर. ते भिकारी असा हात कर प्रत्येकाच्या हातात ठूत गेले. अहो असे भिकारी गदा गदा हसले, इतके खुश झाले का नाही. पुढे गेले ते पोरं म्हणले ह्यांना नक्की पाच पाच रुपये दिले असतील. म्हणले कसं काय, आपण रुप रुपये दिला तरी त्यांना आपल्याला शिव्या दिल्या आणि ह्यांना लयच खुश केले. जवळ आले म्हणले मामा भिकारी लयच खुश केले, पाच पाच रुपये दिले काय? म्हणलं पाच रुपये पाच पैसे सुद्धा नाही. मग एवढं खुश कसे केले? काही ना म्हणलं सगळ्याच्या तळहातावर गुदगुल्या केल्या म्हणलं. म्हणजे ह्यांना गुदगुल्या बऱ्या वाटल्या. आता काय माणसाला तर खरं पटत नाही आणि खोटंच किती सांगू तुम्हाला. अहो म्हणून देवाचं नाव सार आहे. मग सार मूळ जाण सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून सुळ पाणी जपतसे वारंवार, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार, नाम साराचे सार शरणागत यम किंकर. म्हणून महाराज म्हणतात सारा साराचा विचार करा आणि ते विचार इथंच करा. येऊन नरद्या विचारावे सार धरावं, पण हा नरदे संपला का पुन्हा ही संधी नाही.
तुका म्हणे पुढे काही, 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 नाश नाही या करत
वरी वाट नाही या वरी.
वासना ही यावरी विश्वंभरा शरणागत भूतनाथ वंदोने विश्वंभरा शरणागत भूतनाथ शरण.
महाराज शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी. या नरद्यातच त्या सारासाराचा विचार करा, कारण ही संधी पुन्हा नाही. म्हणून महाराज अगोदर सूचना देतात, किती सांगा लोकाला हो, आज सांगून लोक विचार करत नाहीत आणि पुढं वेळ निघून गेल्या पश्चाताप केल्याशिवाय राहत नाहीत. काय फायदा आहे? हा लोकांचा स्वभाव आहे. आधी चुकी मग घडी आठवण, तुका म्हणे जन परिचय. आज वाद बेजबाबदारपणाने वागायचं आणि पुन्हा पश्चाताप करायचा उपयोग नाही ना. महाराज म्हणते ही संधी, कारण हा नरदे पुन्हा मिळेल सांगता येत नाही. आता मागुता येईल फेरा, हेतो न घड्या नगरा, म्हणे तुक्या बंधू भावधारा, ओळखी नाही तरी झाला गुरागा, मागुताची जन्म पावशी, भोगिले सुखदुःख जाणशी, हेतो न घडे रे सायाशी, कार्यांध होशी जाणून या, बहुता दिसा फेरा नाला या, बहुत जन्म ते जन्मलाशी ना, बहुत जन्म जन्मला सिनारा. जाकले मुड सव्वा लाखाचे. महाराज म्हणते बहुत जन्मांती जन्माला सिनारा देव तो सोयरा करी आता. ऐका लक्ष ठेवून सज्जना हो माय बापा, ही संधी पुन्हा नाही हो. महाराज म्हणते ना तुका म्हणे पुढे काही वाट नाही. आणि काय किती सांगावं, आम्ही लोकांना सांगतो तर आता पटत नाही, वेळ निघून गेला पश्चाताप. जाऊ द्या. एक पुण्याहून माणूस नाशिकला जाण्यासाठी बसला, दोघं बापले. या त्या माणसाचा मुलगा वीस बावीस, पण ते जामन होतं, सर्कशीचं जोकर असते ना, त्याच्या बापाला वाटलं याचं हाफ तिकीट काढलं तरी जमते पैसे वाचवायसाठी. मग पुणे ते नाशिक एक हाफ तिकीट काढलं, हे पोराला माहीत होतं. राजगुरुनगरला गाडी आली की तुम्हाला बाबा भेळ घे खायला, घेतली. पुन्हा ते घारगावला सांगले बाबा पेढे घे खायला, पुन्हा घेतले. पुन्हा आळा फाट्याला थांबले, बाबा हे घे, नाही घेत मला जा, नाही तर म्हणलं मग कंडक्टरला सांगन, नाही तर घे खायला. आणि तो म्हणला नसता कुठं केला तर बरं झालं असतं म्हणला. या कंडक्टरनं गप्पा केल्या, पुणे ते नाशिक डबल तिकीट हाणलं आणि आळा फाट्यालाच उतरिलं खाली, उतर म्हणजे लागलं पश्चाताप करायला, काय दुर्बुद्धी सुटली हो. आता ते म्हणले आता काय तिकिटापेक्षा जास्त खर्च झाला ना, फार पण पुन्हा पश्चाताप करून उपयोग नाही ना. आधी चुकी, अगोदर एका माणसाला कामावून कमी केलं. आमचे मंगेश महाराज म्हणले महिना झाला तू गावात गेला नाही कामाला, मा नऊ मालकानं काढून टाकलं. काय कारण? काहीच नाही. पागल आहेत का तुझे मालक, काही गुन्हा नसताना कमी करा. काय नाही महाराज, माझ्याकडून सामान्य गुन्हा घडला. मग काय घडलं? म्हणलं माशी मारली म्या. माशी मारल्यामुळं कमी केलं. म्हणले हो, माशी कुठं होती? म्हणला मालकाच्या गालावर होती. म्हणला अरे आता थोबाडी दिली म्हण की माशी मारली, आता काय बोला असल्या माणसाला. उठायला उठायला आधी चुकायचं आणि पुन्हा पश्चाताप, काय उपयोग आहे लक्षात ठेवा. अहो किती विनोद तुम्ही वाचा ते विनोदाचे पुस्तक घेऊन. आज वाजतचे बोंब कोणी नाही कधी, आम्ही बोंबलून सांगतो पटत नाही, पुन्हा वेळ जाऊ द्या. एका माणसानं घरात अशी शिस्त लावली होती, जेवताना बोलायचे नाही, मौन धरणे आणि चांगला नियम आहे. एक दिवस सण होता, पुरणपोळी, भजे, पापड, आमटी, सगळी फॅमिली जेवायला भेटली, जेवण रंगात आलं. तेवढ्यात बारका पोरगा म्हणतो पप्पा पप्पा. त्याला राग आला, काय मूर्ख पोरगा आहे, जेवताना बोलायचं नाही, माहिती असताना सुद्धा बोंबल्याला काय झालं. यानं डोळे मोठे करून असं बघितलं मुलाकडे, त्यानं थोडं खाली बघितलं, जराशी झालं म्हणतो पप्पा पप्पा. जेवण होईपर्यंत सहन केलं, जेवण संपल्यावर हात वगैरे धुतला, त्या पोराला हाताला धरलं आणि हॉलमध्ये वडीत आणलं. मूर्खा माहिती नाही म्हणले तुला जेवताना बोलायचं नाही, काय झालं बोंबलायला, काय ते सांग, भरपूर वेळ आहे मला ऐकायला. तो म्हणला पप्पा आता वेळ असून फायदा नाही ना. म्हणले का? म्हणले मगाशी तुम्ही आमटी बरोबर झुरळे पेले म्हणला, <laughs> म्हणून बोंबलत होतो म्हणला ना, आता तुला टाईम असून काय फायदा आहे मला सांगा. अहो आम्ही सांगतो तेव्हा पटत नाही. महाराज म्हणते ही संधी जर गेली का मग तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी, विश्वंभरा शरणागत भूत जात वंदुनी विठोबा रखुमाई.
हरे हरे
राहू द्या राहू द्या, नसलं तर राहू द्या, मग आनंद लवकर का वास निघून जातो काय ते.
विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
मन मंदिरा गजर भक्तीचा.